नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपला घरचा स्वादमध्ये. आज मी तुम्हाला अगदी साधी, सोपी आणि खूप अशी चविष्ट पालक पनीरची रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी मी एक जुडी पालक साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इथे मी आता त्याला शिजवून घेत आहे. मग मी आता हिरवं वाटण काढून घेते. तिथे मी खोबरं, मिरची, कोथिंबीर, जिरं, आलं, लसूण घेतलेलं आहे. इथे मी 100 ग्रॅम पनीरला लाल तिखट, हळद, मीठ, कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे. चला मग पॅनमध्ये तेल गरम करून झाल्यावर मी हे दोन्ही साईडून आता व्यवस्थित तळून घेणार आहेत. इथे मी 100 ग्रॅमच पनीर घेतलेलं आहे, तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर घेऊ शकता. हे बघा, दोन्ही साईडून हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. हे झालेत आपले आता तळून, हे मी आता काढून घेते. इथे मी फोडणीसाठी 2 टोमॅटोची प्युरी, हिरवं वाटण, 2 चिरलेले कांदे, पालकची पेस्ट आणि 7-8 काजूची पेस्ट करून घेतलेली आहे. पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्याच्यानंतर इथे टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे आणि मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता ह्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे बघा. आणि आता हिरवं वाटण आपण घालून घेणार आहे. हिरवं वाटण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे काजूची प्युरी घालून घेणार आहे, त्याला पण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि मग पालकची प्युरी घालून घेणार आहे. व्यवस्थित हलवून झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण किचन किंग मसाला घालून घेणार आहोत. किचन किंग मसाला घालून झाल्याच्यानंतर गरजेपुरते आपल्याला पाणी टाकून हे 10 ते 15 मिनटं आपल्याला उकळू द्यायचं आहे. हे बघा, नंतर आपण इथे तळलेलं पनीर टाकून घेत आहोत. इथे मी थोडी हळद टाकलेली आहे, ती ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, असं काही नाही. त्याच्यानंतर आपण 5-1 मिनटं त्याला उकळू द्यायचं आहे. झालेले आहे बघा आपली तयार. ही बघा तयार आहे आपली पालक पनीर, खूप छान लागते. या तर मग जेवायला. माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास तयार करून पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.